आग्रोळी गावातील हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या रविकुमार बैस आणि सुनील काळे यांच्यामध्ये I P L match दरम्यान वाद झाला होता. त्याचा राग डोक्यात ठेवून सुनील काळे याने रविकुमार झोपेत असताना त्याच्यावर ब्लेडने हल्ला चढवत वार केले. घटनेनंतर सुनील पळून गेला तर रविकुमारला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणी सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपास करत आरोपी सुनील काळे याला अटक केली असून न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
सीबीडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आग्रोळी गावात अ, एका हॉस्टेलमध्ये अ, रविकुमार बैस आणि सुनील काळे हे दोघेही एका हॉस्टेलमध्ये राहतात. I P एलची क्रिकेट मॅच बघत असताना त्यांच्यामध्ये काही कारणावरून वादावादी झाली होती आणि ती वादावादी झाल्यानंतर अ, त्यांचं मिटलं देखील होतं. अ, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी अ, सुनील काळे हे त्या ठिकाणी रा रविकुमार बैस यांच्याकडे जाऊन अचानकपणे त्यांच्या हातावर त्यांनी अ, ब्लेडनी वार केला होता आणि ते पळून गेले होते. या संदर्भातली तक्रार आपल्याकडे अ, प्राप्त झाली असता सी बी डी पोलीस स्टेशनमध्ये दोनशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा आपण बी एन एस एकशे अठरा दोन अ, अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या गुन्ह्याच्या अ, तपासामध्ये आरोपी अ, सुनील काळे यांना आपण अरेस्ट केलेली आहे आणि त्यांना एक दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच M G group, M G drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो.